पाकिस्तान आणि भारत यांच्यामध्ये वाढलेल्या तणावासंदर्भातली पाकिस्तानच्या नापाक हरकती सुरू आहेत आणि त्याला प्रत्युत्तर देताना पाकिस्तानच्या एअरबेसवर भारतानं तुफान मारा केलाय. पाकिस्तानचा रहीम यार एअरबेस भारतानं बर्बाद करून टाकलाय, उद्ध्वस्त करून टाकलाय. रहीम यार एअरबेसवरती भारतानं तुफानी क्षेपणास्त्र हल्ला केलाय. रहीम यार एअरबेसची धावपट्टी पूर्णतः बेचिराख करून टाकण्यात आली आहे. रहीम यार एअरबेसवरती प्रचंड मोठं भगदाड पडलेलं आहे. काल रात्री पाकिस्ताननं अनेक नापाक हरकती केलेल्या आहेत. राजधानी दिल्लीला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलाय, पण पाकिस्तानच्या या नापाक कुरापतींसमोर भारत झुकणार नाही, भारत नमतं घेणार नाही, हेच भारत आपल्या प्रतिहल्ल्यातून दाखवून देतोय. पाकिस्तानच्या प्रत्येक कुरापतीला भारताकडून जशास तसं प्रत्युत्तर दिलं जात आहे आणि पाकिस्तानच्या एअरबेसवर देखील भारतानं तुफान मारा केलाय. पाकिस्तानचा रहीम यार एअरबेस भारतानं उद्ध्वस्त करून टाकलेला आहे आणि त्याची दृश्य सध्या समोर आली आहेत. सोमेश कोलगे आपल्याला अधिक अपडेट देतील. सोमेश, या रहीम यार एअरबेसचं महत्त्व काय, तो उद्ध्वस्त होणं भारताचं किती मोठं यश?
नक्कीच पाकिस्तानच्या एअरफोर्सला जमिनीवरच असताना बेचिराख करण्यामध्ये बऱ्यापैकी भारतीय लष्कराला यश आलेलं आहे. कारण जर आपण पाहिलं तर कुठल्याही हवाई दलाची ताकद संपवताना सर्वात महत्वाचे असतात ते एअरबेस आणि तिथली विमानही आकाशात उड्डाण घेण्यापूर्वी ते एअरबेस उद्ध्वस्त करणं हे फार महत्वाचं असतं. काल ज्यावेळी पाकिस्तानने पुन्हा ड्रोन स्ट्राईक केले त्याला प्रत्युत्तरादाखल म्हणून भारतीय हवाई दलाकडून आणि लष्कराकडून जी कारवाई करण्यात आली त्या कारवाई दरम्यान किमान चार प्रमुख एअरबेस हे उद्ध्वस्त झालेत पाकिस्तानचे अशी माहिती मिळते. आता त्याबद्दलची अधिकृत माहिती लवकरच जाहीर केली जाईल, परंतु सध्या जी माहिती मिळते त्यानुसार चार किमान एअरबेस हे उद्ध्वस्त झालेत आणि त्याच वैफल्यग्रस्ततेचा परिणाम म्हणून पाकिस्तानने थेट भारतावर Fateh one missile attack launch केले, ज्यामध्ये दिल्लीवरही एक मिसाईल डागण्यात आलं भारताच्या राजधानीवर. त्यामुळे पाकिस्तानकडून करण्यात आलेले मिसाईल अटॅक हे त्या फ्रस्ट्रेशन मधून करण्यात आले की त्यांचे जे एअरबेस ज्या पद्धतीने जमिनीवरच उद्ध्वस्त झालेले आहेत सर्व विमानं जमिनीवर असताना.
निश्चित सोमेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर रहीम यार एअरबेस पूर्णतः उद्ध्वस्त झाला आणि जसं सोमेशने सांगितलं, विमानं जमिनीवरच असताना पाकिस्तानचे एअरबेस भारतानं नष्ट केलेत, उद्ध्वस्त केलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.